तुम्ही 40 वर्षाच्या पेशंट असाल आणि जर तुम्हाला गर्भधारणा राहत नसेल तर तुम्हाला स्वतःच्या अंड्याने टेस्टट्यूबबेबी प्रयत्न करावं का डोनर अंड्याने सक्सेस रेट जास्त येईल? तुम्ही जर अशा पेशंट असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण पाहतोय ज्या उतार वयातल्या पेशंट असतील 40 ते 50 वर्षाच्या, ज्यांना गर्भधारणेची इच्छा आहे आणि ज्यांना कुठल्या कारणाने लग्नाला उशीर झालाय, तर अशा पेशंटमध्ये आम्ही स्वतःच्या अंड्याने टेस्टट्यूबबेबी सुचवतो, पण डोनर अंड्याने सुद्धा करता येतं. आता अशा पद्धतीमध्ये नेमकं आपण कुठली पद्धत निवडावी आणि ते कुठल्यावर अवलंबून असतं त्या घटकांबद्दल आज आपण थोडंसं बोलूया. 40 ते 50 वयोगटातली जेव्हा पेशंट गर्भधारणेसाठी येते तेव्हा तिची स्वतःची गर्भधारणेची कार्यक्षमता कशी आहे, चांगली आहे का खालावली आहे, यासाठी AMH, AFC सारखे ॲडव्हान्स टेस्ट उपलब्ध असतात. जर तुमची गर्भधारणा चांगली असेल तर तुम्हाला स्वतःच्या अंड्याने टेस्टट्यूबबेबी करता येतं, पण 35च्या पुढे डाऊन सिंड्रोम म्हणजे बाळामध्ये मंदत्वाचा त्रास नाही ना हे बघितल्याशिवाय तुम्हाला स्वतःच्या सायकलनी पुढे नाही जायला पाहिजे. जर तुमच्यातली गर्भधारणेची कार्यक्षमता अत्यंत खालावलेली असेल, म्हणजे AMH 0 असेल किंवा AFC 5 पेक्षा खाली असेल, तर कायदेशीररित्या डोनर अंड्याचा पर्याय हा तुम्हाला सुचवता येतो. म्हणजे थोडक्यात तुमचं जर काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही तुमच्या टेस्टट्यूबबेबी तज्ज्ञांशी सखोल डिस्कस करून कुठल्या पद्धतीने यश येईल आणि बाळ मानसिक शारीरिक दृष्ट्या सुदृढ असण्याची शक्यता 40 मध्ये सुद्धा असेल, ह्या दोन घटकांवर तुमचा डिसिजन मेकिंग जे आहे ते ठरवलं पाहिजे. धन्यवाद.